बदलापूरमधील आदर्श विद्यालय ही एक नामांकित शाळा. या शाळेत बालवर्गातल्या तीन वर्षांच्या दोन लहान मुलींसोबत शाळेतील कर्मचाऱ्याकडून दुष्कृत्य केलं जातं. मुलींच्या पालकांना हा प्रकार कळताच ते शाळेकडे धाव घेतात, त्यांच्याकडे तक्रार करतात, परंतु त्यांना शाळेकडून कोणतंही सहकार्य मिळत नाही. यानंतर मुलींचे पालक पोलीस स्टेशनमध्ये जातात, परंतु पोलीस या पालकांना तब्बल अकरा ते बारा तास तक्रार न नोंदवता थांबवून ठेवतात. या संपूर्ण प्रकारात असे अनेक प्रश्न आहेत जे अनुत्तरित आहेत, ज्यामुळे आज जनता संताप व्यक्त करते. शाळेला या घटनेची माहिती मिळून सुद्धा त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला का नोंदवली नाही? नेमके ह्या घटनेदरम्यानच शाळेचे सीसीटीव्ही बंद कसे काय पडले? पोलिसांनी केवळ एकाच पीडितेची तक्रार का नोंदवली? शाळेचे ट्रस्टी हे भाजपचे पदाधिकारी नेते असल्याने त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाशी संपर्क केला होता का? त्यांनी ही घटना दडपण्याचे आदेश दिले होते का? ही घटना घडून सात ते आठ दिवस उलटून गेल्यानंतरही इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने लक्ष का दिले नाही? या संपूर्ण प्रकारातल्या यंत्रणेच्या हलगर्जीपणाने जनसामान्यात संतापाची लाट पसरल्यानंतर जनतेचा उद्रेक झाला, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी तिथे भेट का दिली नाही? अतिशय संवेदनशील विषयावर जनता रस्त्यावर आक्रोश करताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याला राजकीय स्टंट म्हणणं बरोबर आहे का? अशी पाशवी अमानवी घटना घडल्यानंतर जेव्हा जनता निषेध नोंदवते तेव्हा उलट त्यांच्यावरच लाठीचार्ज करून गुन्हे नोंदवणे योग्य आहे का? आरोपीला शिक्षा देण्यासाठी सरकार म्हणून जो पुढाकार घ्यायला पाहिजे तो पुढाकार हे मिंधे भाजप सरकार का घेत नाहीये? तेव्हा खरंच हे सरकार आपल्या लेकीबाळींप्रती संवेदनशील आहे का?